नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. संध्याकाळ झाले आणि काय आता करायचं आहे धारा, आ, वेळ झाले. आणि हे बघा, हे आहे पहिला रोपाट आहे. अं, एक किती किती महिन्याचे आहे हो हे? एक वर्षाचे आहे का? हां, एक वर्षाचे आपल्या मोठ्या शेळ्यांवानी दिसते बघा पाठ ही कशी आहे, लांबार उंच. पण काय झालं माहिती आहे का, ही पाठ गाभण जायला दमवायला लागल्या. आणि ही आमची पाठ नाही आहे, ही पाठ आहे दुसऱ्यांची. आणि अं, शेळी भरवायसाठी इकडं आणून सोडल्यात बरं का. हे दोन चार वेळा आणून सोडले ते, पण अं, ही शेळी लय दमवायला. पहिल्यांदा आलतो शेळी लय तयार होती है ना, ही पाठ लय तयार होती. नंतर त्यांनी थोडीशी ठेवली ती. अं, आता जराशी खराब झाल्या नाही तर अशी लय नुळनुळीत पाठ होती. आणि <laughs> याला बाळकास पण आहे जवळजवळ, हे हे पाना घातल्यासारखं झालं याला. लय वांडाय शेळी भैयाला मारले. या पहिला रुपाट आहे हे, अं, बारा महिन्याची पाट आहे बघा कशी वाटते सांगा. आणि अशा जर शेळ्या झाल्या ना, आता ही पाट आहे आणि हीच जर शेळी तुम्हाला ह्या व्हिडिओत बारकी वाटते, पण शेळी पाट सा- समोर बघायला लय मोठी आहे बरं का ही. हे आता सध्या तुम्हाला दाखवते, अं, पाना घातल्यासारखं आहे. अं, हे बघा पाना घातल्यासारखं आहे. आणि हे गाभण तर नाही अजून, आता आज अं, गाभण गेल्या, आता काय करते काय माहिती. अं, धरायला पाहिजे खरं. शेळी लय मोठी होत्या बरं का ही. उंचच्या उंच वांड बड्याचं आहे, मारतंय की लय मारतंय. कानं बिनं कशी आहे बघा. आता त्यांचं मालक आहे त्याला, ह्याला फोर व्हीलर मधून आणते ते. आता ती गाडी आली ना तुम्हाला दाखवते. आणि दोन तीन वेळा आणले हे पाठ इकडं आणायला, पण त्या मालकाला लय त्रास होतोय बरं का. पण अं, अं, त्यांची फोर व्हीलर आहे, फोर व्हीलरमधनं घेऊन येते ती. हाऊस म्हणून केली आहे त्यांनी शेळी. शेळी शेळ्यांची हाऊस आहे त्यांच्यात, काय जास्त शेळ्या नाही त्या, अगोदरच्या गावरान शेळ्या आहेत त्या दोन. आणि त्याच्यानंतर ही एक पाट घेतल्या, चांगली भेटली म्हणून घेतल्या. पाट एकदम मस्त आहे. आणि हीच जर शेळी तयार झाली तर लईच मोठी शेळी तयार होणार आहे, लईच भारी होणार आहे. अशा शेळ्या पाहिजेत बा, शक्यतो अशा भेटत नाही त्या बरं का. कशी आहे बघा पाट आणि सांगा कशी आहे पाट. एकदम मस्त आहे, एकदम म्हणजे एकदम मस्त. क्वालिटी बघा कशी, क्वालिटी म्हणजे उंची लांबार शेळी लय भारी आहे. तर असू द्या, आपल्या शेळ्यांचं काय चाललंय बघूया. धारा बिरा काढूया. धारा म्हणजे गाईची आणि म्हशीची काढायची आहे धार, काही शेळ्यांची धार नाही काढायची आहे, गाईची आणि म्हशीची काढायची आहे. तिकडे गवत आणून ठेवले आणि शेळ्यांचं तोंड घालून गवत खायचं चालू आहे. हे बघा इथं गवत खायचं चालू आहे. अं, त्यातनं तोंड घालून किती येतंय तेवढं. ह्यांना गवत घातलं नाही असं नाही असं नाही बघा. हे वय इथं गवत घातलेलं आहे, खाल्लंय ह्यांनी पोट भरून शिनं गवत खाल्ले ते. पण अं, शेळ्यांचं कसं असतंय, किती टाकेल तेवढं त्यांना कमीच असते. तर असू द्या, चालू आहे. आणि आपली जी बारकी पिल्ली आहे ती ना, आता एक महिना झाला, एक महिन्याची जी पिल्ली आहे ती ती खायला लय भारी आहे ती बरं का, लय रख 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 आहे ती. म्हणजे ती अं, हे खाते ती. हो ही दिसते ती काय तुम्हाला? वैरण बांधल्या त्यांना, भरड पण टाकलंय. एवढंच लांड आहे करू उंची उडी उडी मारतंय, उडी मारून वर यायला बघतंय. आणि त्यांच्यासाठी हे बघा ही चाटी वीट पण आणून बांधल्या शेळ्यांसाठी.
शेळ्यांना म्हणजे पिल्लांना लागते बरं का. ह्यात काय आहे माहिती आहे का? बडीशोपचा वास येतो ह्यातनं, बडीशोपचा वास येतोय. काय काय घालते ती काय माहिती आहे. खरं पिल्लांना चाटायला चांगली असत्या. तेव्हा उडी मारते पिल्लू. चारा बिरा खायला चांगली आहे बघा. एक महिन्याची ती चारा खाते. आणि ह्या बोकडाला ह्या ना वरनं घालतोय दूध. आणि हे अजिबात चारा नको म्हणतोय खायला, ह्याला फक्त आणि फक्त दूध पाहिजे. दूध आणि माणसाच्या जवळ येऊन उभं राहायचं, बस एवढंच पाहिजे त्याला. आणि ह्या बोकडानं आज आहे ना पाटाला लय मग वाईट घुसंडी घातली आहे बरं का, मारलंय पाटाला आज यानं, म्हणून ह्याला बांधून घातला. आणखी मोकळा जरा सोडला होता, असू दे गुणानं फिरवलं म्हणून, पण नाही त्याला नाही गुणानं फिरायचं म्हणून आणखी बांधून घातला. आणि शेण बिन काढलं नाही, आज वेळ झाला जाऊन चटणी करून आली आहे बरं का, त्यामुळे शेण बिन राहिले, नाहीतर मीच काढत असते शेण, आहे ना आ <laughs> तसं मी शेण काढत असत्या, पण त्यांनी घरी नसल्यावर काढत्या बरं का, त्यांनी असल्यावर त्यांचं त्यांनी काढत्यात. त्यांचं चालू शेण काढायचं. आणि आपल्याला एक कमेंट आल्या, गाय गाभण आहे का, तपासून तर घेतल्या डॉक्टरांनी तर नाही म्हणून सांगितलंय. खरं तुम्हाला काय वाटतंय हो? कुठे गेलो ते, तुम्हाला काय वाटतंय? नाही गाभण नसेल, मला नाही वाटत गाभण असेल. आता माझ्यावर आली की भरवून घ्यायचे, छान आहे. आणि ही आहे आमची पाडी. तर असू द्या, एवढा छोटासा फक्त मी ती पाडी पाट कशी आहे दाखवायसाठी व्हिडिओ केलाय बरं का. पाट लय म्हणजे लय छान आहे ती. आणि त्यांनी आणले बारा हजारला, मी मागितली पंधरा हजारला, पण नाही म्हणले त्यांनी. <laughs> कारण पाट लय म्हणजे लय मस्त आहे बरं का. आमच्या जवळजवळ आमच्या शेळ्यांपेक्षा पण चांगली आहे पाट. चांगली म्हणजे लांबार आणि उंच चांगली आहे शेळी, ती चांगली मोठी तयार होत्या. मग त्यासाठी त्यांना विचारलं तुम्ही कितीला आणलाय, त्यांनी म्हणले तर मी बारा हजारला आणले. त्यांना म्हणलं मी पंधरा हजार देते द्या मला. पहिल्यांदा म्हटलं तेरा हजार देते द्या, नाही म्हणले. त्यांना म्हटलं पंधरा हजार रुपये देतो द्या, तर नाही म्हणले त्यांनी द्यायला. त्यांनी पण फक्त शेळी करायसाठी आणल्या घरी, त्यांनी पण अशी विकतच आणल्या. तर असू द्या, कशी वाटली पाट सांगा. ती काय आमची नाही दुसऱ्यांची आहे, पण कोणाची जर असली तर आहेच. कशी वाटली सांगा. आता भरवली आहे ती पाट, धरेल गाभण, बघूया काय होते. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.